मंडळी, आज मला आपला अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला, त्यामुळे माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनेलमध्ये नवीन असाल तर प्लीज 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 माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका. संध्याकाळी विरारकडे जाणाऱ्या ट्रेनला प्रचंड गर्दी असते. दादर स्टेशनला आपल्याला जरी ट्रेन मोकळी दिसली तरी जशी ट्रेन पुढे पुढे जाते, स्टेशन्स पुढची पुढची घेते, तस तशी प्रचंड गर्दी होते. इतकी गर्दी होते की आपल्याला उतरायला देखील मिळत नाही. आणि त्यातच मला आज जायचं होतं बोरिवलीला, म्हणून मी आज AC ट्रेनचं तिकीट काढलं. मी AC ट्रेनचं तिकीट काढलं होतं, पण ही ट्रेन मला मोकळी दिसत होती दादर स्टेशनला, म्हणून थोडीशी माझी घालमेल झाली. मग विचार केला की आपण AC ticket काढलंय, मग का म्हणून या ट्रेनने जायचं. मग थोडीशी थांबले आणि ACनेच जायचा विचार पक्का केला. दादर स्टेशनला 8 वाजून 15 मिनिटांनी AC train येणार होती. नमस्कार मंडळी, प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे म्हटलं आता थोडंसं AC ट्रेनने जाऊया. ती विरार आहे, आता त्याच्यामध्ये पण माहिती नाही कशी परिस्थिती आहे. संध्याकाळची इकडे खूप अवघड परिस्थिती असते, तर पाहूया आता AC ट्रेनची वाट बघते. जायचंय बोरिवलीला, पण प्रचंड गर्दी, काय करणार. पूर्वी संध्याकाळच्या वेळेला फार उशिराने AC trains धावायच्या, पण आता अगदी 15-15 मिनिटांनी या AC trains सुटतात. AC train मला यासाठी सोयीस्कर वाटते, कारण जरी आपल्याला बसायला जरी जागा नाही मिळाली तरी पण AC ट्रेनचे दरवाजे कसे घट्ट लागतात, त्यामुळे कुणीही बाहेर पडण्याची भीती नसते, त्यामुळे अपघात टळतात. मी एक निरीक्षण केलं की दादर स्टेशनलाही चढणाऱ्यांची गर्दी फारच कमी होती आणि उतरणाऱ्यांची पण गर्दी नव्हती. पण मला वाटलं होतं की आज मला बसायला जागा मिळणार, पण माझी निराशा झाली, कारण जरी आपण AC ट्रेनमध्ये गेलो संध्याकाळच्या वेळेला तरी आपल्याला बसायला जागा नाही मिळत. फक्त आणि फक्त ACची हवा खाऊ शकतो. मंडळी, आज मला आपला अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला, त्यामुळे माझा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनेलमध्ये नवीन असाल तर प्लीज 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 माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करून टाका. या AC ट्रेनमध्ये फक्त फरक इतकाच होता की आपल्याला उभं राहायला सुटसुटीत जागा असते इथे, म्हणजे तुम्हाला जरी बसायला नाही मिळालं तरी पण तुमचा प्रवास हा आरामदायी होतो. या ट्रेनमध्ये मी एक निरीक्षण केलं की ज्याप्रमाणे नॉन AC ट्रेनमध्ये फेरीवाल्या, विक्रेत्या वगैरे असतात, तसंच या ट्रेनमध्येही आपल्याला अनुभवायला मिळतं. आज मला इथे कोणी बेगर्स पाहायला नाही मिळाले.
मंडळी, मला तुम्हाला काही सांगावंसं वाटतं. तुम्हाला माहितीच आहे की सध्या माझं हे जे मी शूटिंग केलं आहे ते S25, Samsung S25 या मोबाईलचं शूटिंग आहे आणि हा मोबाईल मी ॲमेझॉनवर विकत घेतला होता. आणि ॲमेझॉनवर हा मोबाईल विकत घेतल्यानंतर माझ्याकडे जो एक माईक होता तो काही याला सपोर्ट नव्हता करत. नंतर मला कळलं की या मोबाईलला काही ठराविक माईकच सपोर्ट करतात आणि मग मी दुकानामध्ये एन्क्वायरी केली आणि मग Sonic wireless microphone and receiver set मी घेतला. तर हा माझा मायक्रोफोन सेट आहे आणि तुम्हाला कळलंच असेल की हा आवाज कसा आहे, एकदम क्लिअर आहे आणि चांगला आहे आवाज. तर हा सुद्धा सेट मी घेतलेला आहे ॲमेझॉनवर, तुम्हीही नक्की घ्या आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते तुम्हाला.
गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या. कृपया गाड़ी से उतरते समय गाड़ी के पायदान और प्लेटफॉर्म के बीच के अंतर पर ध्यान दें. Mind the gap.
Borivali स्टेशनला मी अगदी आरामात उतरले आज. पण उतरल्यावर मी एक निरीक्षण केलं की लेडीज डब्यामध्ये त्या मानाने गर्दी कमी होती, पण पुरुष डब्यामध्ये खूप गर्दी होती. तर छान वाटलं मला आजचा प्रवास, म्हणजे धक्काबुक्की काहीही न होता मी आरामात खाली उतरले आणि थकल्यासारखं सुद्धा नाही जाणवलं मला आज. मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, अजून आपल्याला प्रवास करायचा आहे, पुढे पण आपल्याला काहीतरी जाणून घ्यायचं आहे. मी रेल्वे स्टेशनला उतरले बोरिवलीला, पण पुढे सुद्धा गर्दीने माझी पाठ नाही सोडली.
AC ट्रेनचा काहीही उपयोग नाही, फक्त एवढंच की फक्त उतरायला आणि चढायला बरं पडतं, तेही लेडीज डब्यात. पण जेंट्स डब्यामध्ये पाहिलं ना मी तर प्रचंड गर्दी, जशी नेहमी ट्रेनमध्ये गर्दी असते तशीच. नॉन AC ट्रेनमध्ये कसं असतं, यावेळेला आपण जेव्हा प्रवास करतो ना संध्याकाळच्या वेळेला, तेव्हा आपल्याला चढायला उतरायला पण मिळत नाही. आणि विरार ट्रेन असेल आणि समजा आपण दादरमध्ये चढलो तर दादरमध्ये रिकामी दिसते आपल्याला थोडीशी ट्रेन, पण पुढे बाप रे आपल्याला उतरायला सुद्धा मिळत नाही. फक्त एवढं की स्टँडिंगने पण आपण आरामात जाऊ शकतो. केवढी गर्दी.
बोरिवली स्टेशनला उतरल्यानंतर मला जायचं होतं ऋषीवनला, पण तिथेही तसंच मला मिळाली 477 बस, AC बस आणि त्या AC बसमध्ये सुद्धा प्रचंड गर्दी, मला बसायला काही मिळालं नाही. शेवटी स्टॉप येण्यापूर्वी 1-2 मिनिटासाठी मला सीट मिळाली.
माझा स्टॉप आता येईल आणि आता मला बसायला मिळाली आहे सीट, फक्त 1 ते 2 स्टॉपसाठी.
काय करणार, नाही आलं स्टॉप आलंय. नॅशनल पार्कची वॉल आहे ही आणि हे आहे इथलं प्रसिद्ध त्रिमंदिर. मंडळी, माझं व्हॉट्सअपचं चॅनल आहे आणि त्याची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर माझं चॅनल नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ टाकल्याचे अपडेट्स मिळतील. आज मी आले AC train, AC bus, but only standing and standing. असाच असतो मुंबईचा प्रवास, काय करणार. इथलं त्रिमंदिर खरंच खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की या इथे भेट द्यायला. तर मंडळी, मी आता माझी मामे बहीण तिच्या घरी चालली आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तिथेच भेटूया. मी आता हा व्हिडिओ ना इथे स्टॉप करते, नाहीतर खूप लॉंग होईल ना व्हिडिओ. तर पाहूया, आज मी तिच्या घरी राहणार आहे कारण आता खूप उशीर झालेला आहे आणि मग उद्या इकडूनच मी कोर्टात जाईन. उद्या गर्दी असणार आहे प्रचंड, कारण उद्या तुम्हाला माहितीच आहे की बोरिवली टू आता मला जायचं शिवडी कोर्टात, म्हणजे बोरिवलीवरून मला गोरेगावला वगैरे उतरायला लागेल आणि तिकडून मग पुढची वेगळी ट्रेन पकडायला लागणार आहे. ही बिल्डिंग आहे तिची, सेकंड फ्लोअरला आपण चाललोय. तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.